त्याच्यामध्ये आम्हाला लक्षात आलं की काटोल मतदारसंघामध्ये जवळजवळ पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची चोरी झाली आहे, की मोठ्या प्रमाणात निवडणूक आयोगावर दबाव टाकून हे संपूर्ण घोळ महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
हम्म.
तिथं आमचा जो अध्यक्षाचा उमेदवार आहे संजय राऊत, वीस वर्षापासून ग्रामपंचायत सदस्य आहे, तो आता आमचा उमेदवार होता. पण यांनी कशा पद्धतीनं संजय राऊतचं नाव मतदार यादीतून काढता येईल यासाठी त्यांचं नाव मतदार यादीतून वगळलं आणि ते टाकलं हिंगण्याला, वाना डोंगरीला टाकलं.
हम्म.
वडिलांचं नाव बालपांडे आणि मुलाचं नाव रेवतकर, असं होऊ शकते का?
हा. अच्छा.
म्हणजे आडनाव वडिलांचं ते जे आडनाव आहे ते मुलाचं राहील. या ठिकाणी एकाच नावाचं नाव हिंदू आणि मुस्लिमचं कसं आहे? काय नाव आहे त्याचं? डहाणकर प्रफुल्ल हबीब शेख.
हम्म. हम्म.
म्हणजे एकाच व्यक्तीचं नाव हिंदू आहे डहाणकर आणि प्रफुल्ल हबीब शेख, नरखेड शहराचा आहे.
सर, तुम्ही या संदर्भामध्ये मोठा अभ्यास केलेला आहे किंवा तुमच्या सर्व टीमनी जवळपास पस्तीस हजार पाचशे पस्तीस इतके नावे बाहेर काढलेले आहेत. सलील देशमुख यांच्या पराभवामागचं हे एक कारण असू शकते.
या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काल देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. खरं तर राहुल गांधी यांनी हे आरोप पहिल्यांदा केले नाही, तर त्यांची कालची ही जी पत्रकार परिषद होती ही तिसरी पत्रकार परिषद होती आणि निवडणूक आयोगावर दिवसेंदिवस मोठी शंका घेण्याचा वाव आहे आणि त्या संदर्भातील आरोप सुद्धा सढळ पुराव्यासहित आरोप राहुल गांधी करतायत. फक्त राहुल गांधीच नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीचे आरोप होताना दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील असे काही मतदारसंघ आले आहेत जिथे मतदार याद्यांमध्ये घोळ होता. मागच्या काही दिवसांमध्ये राजुरा मतदारसंघाचा उल्लेख देखील राहुल गांधींनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स केला होता. आज असाच एक उल्लेख झाला आणि एक गौप्यस्फोट म्हणा किंवा एक खळबळजनक बातमी राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिलेली आहे आणि ते म्हणजे त्यांचा जो मतदारसंघ आहे काटोल नरखेड मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये जवळपास पस्तीस हजार पाचशे पस्तीस इतक्या मतांचा घोळ झाल्याची बातमी त्यांनी दिली. आणि हा फक्त घोळ झाल्याची बातमी नाही तर सर्व कागदपत्र पुराव्यानिशी ते बोलत आहेत. त्यांनी आज या ठिकाणी देखील कागदपत्र आपल्यासमोर ठेवलेले आहेत. मी आता अनिल देशमुख यांच्याकडे आहेत आणि त्यांच्याशी मी बातचीत करणार आहे. नेमका घोळ काय आहे, त्यांनी हे सर्व प्रकरण कसं बाहेर काढलं, याचा परिणाम निवडणुकीवर काय झाला, येणाऱ्या निवडणुकांवर याचा परिणाम काय होणार आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, At Post Marathi खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपण आज सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि काटोल नरखेडमधील जो आता दोन हजार चोवीस मध्ये निवडणुका झालेल्या होत्या, या निवडणुकांमध्ये जवळपास पस्तीस हजार पाचशे पस्तीस मतांचा घोळ झाल्याचा आपण खुलासा केलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे?
असं आहे की आपल्याला माहित आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्यात त्यावेळेस मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मतदार याद्यामध्ये घोळ करण्यात आला.
कसं आहे की जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली दोन हजार चोवीसला, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धवजी ठाकरे आमचा पक्ष, पवार साहेबांचे पक्ष यांचे मोठ्या प्रमाणात खासदार निवडून आले आणि त्याच्यामुळे लगेच साडेचार पाच महिन्यात मग विधानसभेच्या निवडणुका होत्या. त्याच्यामुळे त्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला भीती वाटली की आता आपलं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कसं होणार, लोकसभेसारखेच जर निकाल लागले तर आपलं सरकार इथे राहणार नाही महाराष्ट्रात. आणि म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदार याद्यामध्ये घोळ केला. मतदार याद्यामध्ये जाणीवपूर्वक आपला उमेदवार निवडून आला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये बीजेपीचं सरकार बसलं पाहिजे म्हणून मोठ्या प्रमाणात अनेक मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये घोळ केला. आपल्याला एक सांगतो की दोन हजार एकोणीसची लोकसभेची निवडणूक, त्याच्यानंतर पाच वर्षांनी झाली दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक. या पाच वर्षात किती मतदान वाढलं प्रत्येक मतदारसंघात याचा जर आपण हे जर डोळ्यासमोर ठेवलं, आता काटोलचं तुम्हाला उदाहरण देतो. काटोल मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस, दोन हजार एकोणीस लोकसभा ते दोन हजार चोवीस लोकसभा या पाच वर्षामध्ये एकोणीसशे पन्नास मतदान वाढलं. पाच वर्षामध्ये एकोणीसशे पन्नास पाच वर्षात.
पाच वर्षात एकोणीसशे पन्नास.
पण लोकसभा झाल्यानंतर दोन हजार चोवीसची लोकसभा आणि लगेच विधानसभा जी साडेचार पाच महिने झाली, त्या साडेचार पाच महिन्यामध्ये पाच वर्षात एकोणीसशे पन्नास, पण साडेचार पाच महिन्यात आठ हजार चार आठ हजार चारशे मतदान काटोलमध्ये वाढलं. म्हणजे आता पाच वर्षात जास्ती मतदान वाढेल की पाच महिन्यामध्ये वाढेल?
पाच महिने
अशा पद्धतीनं काटोलमध्ये त्यांनी पहिलं याच्यामध्ये गडबडी केली. त्यानंतर अनेक मतदारांचे नावं आमचे जे होते कापलेत, अनेक मतदार जे होते भारतीय जनता पार्टीचे ते याच्यामध्ये टाकलेत. याच्यामध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो की अनेक मतदार जे महाराष्ट्राच्या बाहेरचे होते, म्हणजे आपल्या आमच्या काटोल मतदारसंघामध्ये काटोल नरखेडला लागून प्रामुख्याने मध्य प्रदेश आहे, मध्य प्रदेशचे सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान महाराष्ट्रात आणलं.
महाराष्ट्रामध्ये.
मध्य मध्य प्रदेशमध्ये त्यांचं मतदान असताना ते महाराष्ट्रात आणलं. एक मोठं उदाहरण मी कागदपत्रासहित तुम्हाला सांगतो की मध्य प्रदेशमध्ये एक लांघा नावाचं गाव आहे, त्या लांघा गावच्या ग्रामपंचायतच्या सरपंचा या आहेत वनिता परटकर, या गावच्या या सरपंच आहेत.
हा हा
हे वनिता परटकर यांचं ज्या लांघा गावच्या सरपंचाचं हे तिथल्या तिथे मध्य प्रदेशमध्ये मतदान असल्याचं प्रमाणपत्र. आता यांनी लोकसभेच्या निवडणूक यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील मतदान केलं, म्हणजे तिथली मतदानाचं कार्ड आहे आणि हे सुद्धा महाराष्ट्राचं त्यांनी त्यांना हे बाई महाराष्ट्रात तिथे महाराष्ट्र लिहिलेलं आहे.
महाराष्ट्राचं म्हणजे आपल्या काटोल नरखेडमध्ये
आपल्या काटोल नरखेडमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने पुष्कळ घोळ आहे.
तर हे मोठ्या प्रमाणात इथे आता ही झाली वनिता पराटकर, त्याचबरोबर तिचे पती तिचे पती गणपती पराटकर हे उपसरपंच आहे लांध्याचे, मध्य प्रदेशचे.
हा. अच्छा.
हे मध्य प्रदेशमध्ये त्यांनी केलेलं त्यांचं वोटर कार्ड आणि हे महाराष्ट्रामध्ये त्यांनी केलेलं वोटर कार्ड.
वोटर कार्ड केलं.
म्हणजे या उदाहरण द्यायचं झालं की लांघ्याचे भारतीय जनता पार्टीचे सरपंच वनिता आणि गणपती पराटकर या दोघा दोघेही भारतीय जनता पार्टीचे तिथले सरपंच उपसरपंच आहेत मध्य प्रदेशचे लांध्याचे. म्हणजे तिकडे तर ते सरपंच उपसरपंच आहेत भारतीय जनता पार्टीचे, इकडे येऊन त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये मतदान केलं.
नाही, हे तर सरपंच उपसरपंच आहेत, याचप्रमाणे त्यांचे काही कार्यकर्ते पण असतील जे या ठिकाणी त्यांनी येऊन मतदान केलं.
आणि हे तर मी एक उदाहरण तुम्हाला देऊन राहिलो. असे अनेक हजारोच्या संख्येने आहेत मध्य प्रदेशमधले लोक इथे आले. आम्ही काय केलं, जेव्हा राहुल गांधी यांनी तीनदा प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन कशा पद्धतीनं मतचोरी होते हे याचं प्रेझेंटेशन केलं, त्याच्यानंतर आम्ही काटोल मतदारसंघामध्ये सुद्धा किती मताची मतचोरी झाली हे तपासण्यासाठी आम्ही साठ लोक लावले. किती?
साठ.
साठ लोक लावलेत आणि साठ लोकांनी तीन महिने तीन महिने काम करून सर्व मतदार याद्या तिथे तपासल्या काटोल मतदारसंघाच्या साठ लोकांनी. आणि त्या संपूर्ण मतदार याद्या काटोल मतदारसंघाच्या ज्या विधानसभेमध्ये जसं मत ज्याचं मतदान झालं होतं, ज्या याद्या वापरल्या होत्या त्या तपासून त्याच्यामध्ये आम्हाला लक्षात आलं की काटोल मतदारसंघामध्ये जवळजवळ पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची चोरी झाली आहे.
हम्म.
म्हणजे अनेक मतदार त्या निमित्तानं बाहेरच्या राज्यात आणले, अनेक मतदार त्या निमित्तानं दुबारा मतदार आहे त्यांचं, म्हणजे एकाच माणसाचं इकडे. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो. काटोलचे आमदार आहे चरणसिंह ठाकूर, त्यांचा एक भाऊ आहे दिलीप ठाकूर.
हम्म.
आता दिलीप ठाकूरचं हे तुम्हाला दाखवतो. काटोलच्या मतदारसंघामध्ये दिलीप ठाकूरचं एक नाव आहे आणि त्याचबरोबर दुसरं नाव आहे दिलीप सिंग ठाकूर.
हम्म.
म्हणजे एकामध्ये दिलीप लावलं, दुसऱ्यामध्ये सिंग लावलं. हे दिलीप सिंग ठाकूर आणि दिलीप ठाकूर एकाच माणसाचे दोन मतदान.
दोन.
हे हा आमदारचा भाऊ आहे लहान
पण दुसरं नाव हे काटोलमध्ये आहे की दुसऱ्या ठिकाणी?
काटोलमध्ये.
अच्छा.
आणि दुसरा एक भाऊ आहे, मोठा भाऊ आहे आमदाराचा, तो आहे मुन्ना ठाकूर.
हम्म.
आता मुन्ना ठाकूरचं नाव काटोलच्या यादीमध्ये एक मुन्ना ठाकूरच्या नावावर आहे आणि दुसरा आहे मुन्ना सिंग ठाकूर. मग हे दोन नावं त्यांचे त्या पद्धतीनं
आलेले.
काटोलच्या यादीमध्ये. हे मी तुम्हाला उदाहरण देतोय, असे हजारो नाव आहे.
हे सगळे तर आरोप होतच आहेत, परंतु या संदर्भामध्ये आणखी काही आरोप होत आहेत की काही लोकांचे नावं देखील कट होत आहेत. कोंढाई नगर पंचायतीमध्ये देखील असा काही प्रकार झालेला आहे. तुमचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, संभाव्य उमेदवार राहणार होते, त्यांचं देखील नाव मतदार यादीतून गायब झाल्याची बातमी आलेली होती. तुमचं याविषयीचं काय?
असं आहे की आमच्या मतदारसंघामध्ये अनेक आमचे जे कार्यकर्ते होते जवळचे, त्यांचे मोठ्या प्रमाणात नावं तिथून मतदार यादीतून काढण्यात आले आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचे नाव टाकण्यात आले. एक तुम्हाला उदाहरण देतो आता मी. कोंढाळी जे गाव आहे तिथे नगरपंचायत आहे, त्या नगरपंचायतच्या आता निवडणुका होणार आहे. त्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये यांनी तिथं आमचा जो अध्यक्षाचा उमेदवार आहे संजय राऊत, हा गेल्या वीस वर्षापासून ग्रामपंचायत जी तिथे होती पहिले ग्रामपंचायतचा सदस्य आहे, चारदा त्यांनी निवडणुका लढल्या, चारदा तो निवडणूक जिंकला, वीस वर्षापासून ग्रामपंचायत सदस्य आहे, तो आता आमचा उमेदवार होता. पण यांनी कशा पद्धतीनं संजय राऊतचं नाव मतदार यादीतून काढता येईल यासाठी त्यांचं नाव मतदार यादीतून वगळलं आणि ते टाकलं हिंगण्याला, वाना डोंगरीला टाकलं नाव. जो ग्रामपंचायतचा सदस्य वीस वर्ष होता त्याचं नाव वाना डोंगरीला टाकलं.
असा काही त्यांचा अर्ज वगैरे?
आणि त्याच्यानंतर ही गोष्ट लक्षात आल्यानंतर आम्ही कलेक्टरकडे तक्रार केली. कलेक्टरनी त्याची चौकशी केली आणि कलेक्टरनी चौकशी करून सांगितलं की संजय राऊत यांनी त्याचं कोंढाळीमधनं नाव वगळण्यासाठी कुठेही अर्ज केला नाही. नंबर एक, संजय राऊत याचं कोंढाळीच्या मतदारसंघातनं नाव वगळण्यासाठी हेतू पुरस्पर हेतू परस्पर कोणीतरी त्याचं नाव वगळण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याचं नाव वगळलं. त्याच्यामुळे आता आम्ही याची चौकशी करणार आणि ती चौकशी करण्याचा आदेश त्यांनी पोलिसांना दिला की या संपूर्ण प्रकाराची चौकशी करा. संजय राऊतचा अर्ज नसताना सुद्धा त्याचं मतदार यादीतून नाव कसं वगळलं, आणि हा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे. नागपूरचे जिल्हाधिकारी आहेत, नागपूरचे कलेक्टर आहेत, त्यांनी आदेश दिला की संजय राऊतचं जे नाव वगळलं ते हेतू पुरस्पर वगळलं, त्याचा कोणताही अर्ज त्याचं नाव वगळण्यासाठी नसताना सुद्धा त्याचं नाव वगळलं.
आप तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये आणखी काही आरोप केलेले होते की मकान नंबर झिरो या संदर्भामध्ये राहुल गांधींनी देखील भरपूर आरोप केलेले आहेत की झिरो मकान नंबर मात्र त्यांचे मकान आहेत आणि वेगवेगळे जे नावं आहेत आणि ते एकाच छताखाली नावं दाखवलेले आहेत. तुमच्या मतदारसंघामध्ये देखील असे काही प्रकार झालेले आहेत?
माझ्या मतदारसंघामध्ये ही यादीच आहे, ही संपूर्ण यादी आहे, ही संपूर्ण यादी आहे. याच्यामध्ये झिरो झिरो नंबरचे मतदार घराचं नाव, घर क्रमांक झिरो झिरो, काही ठिकाणी झिरो झिरो आहे, काही ठिकाणी काहीच लिहिलं नाही. असे हजारोचे आणि हे नाव आहे तसे की जिथे मतदाराचं घराचं घर क्रमांक नाही, झिरो झिरो नंबर लिहिलेला आहे, काही काही ठिकाणी ते लिहिलं नाही. आता ज्या ठिकाणी झिरो झिरो नंबर आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नोंद करण्यात आली आहे मतदाराची, त्याच्यासाठी डुप्लिकेट मतदान करण्यासाठी. हे सर्व भारतीय जनता पार्टीने केलं. म्हणजे झिरो झिरो नंबरच्या याच्यामध्ये उद्या चौकशी जरी झाली तर आपलं काय बिघडू शकते, म्हणून त्याचं नावच घर क्रमांकच द्यायचा नाही. आणि तिथे मग मतदाराची नोंद करून त्यांच्याकडनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार करून घेतलं. ही संपूर्ण यादी संपूर्ण यादी त्या झिरो झिरो नंबरची आहे.
सर, तुम्ही या संदर्भामध्ये मोठा अभ्यास केलेला आहे किंवा तुमच्या सर्व टीमनी जवळपास पस्तीस हजार पाचशे पस्तीस इतके नावे बाहेर काढलेले आहेत. सलील देशमुख यांच्या पराभवामागचं हे एक कारण असू शकते का?
सगळ्यात मोठं कारण हेच आहे. सगळ्यात मोठं कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सलील देशमुख यांच्या पराजयाचं कारण हे आहे की पस्तीस हजार पाचशे पस्तीस नावं किंवा पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी त्या निमित्तानं या निवडणुकीमध्ये करून काटोलची विधानसभेची निवडणूक जिंकली. हे सर्व कागद दाखवतोय मी तुम्हाला.
परंतु या निमित्तानं मग आरोप पण असे होऊ शकतात की आता अशा पद्धतीने जाणीवपूर्वक आरोप करण्यात येत आहे म्हणून.
अजून तुम्हाला एक उदाहरण देतो मी पहिले. दुसरंच कोंढाळीचं एक उदाहरण आहे.
हा.
तिथे कोंढाळीमध्ये आता एक योगेश टापले नावाचे भारतीय जनता पार्टीचे एक नेते आहेत. त्यांची इच्छा होती की आपल्याला कोंढाळीच्या नगरपंचायतमध्ये अध्यक्षासाठी आपण उमेदवार व्हावं, पण त्यांना असं वाटलं की जर कोंढाळीचं जर आरक्षण जर वेगळं आलं तर आपण अध्यक्ष लढू शकणार नाही, म्हणून त्यांनी चापलेनी त्याचं कोंढाळीमध्ये सुद्धा नाव आहे आणि उद्या जर आरक्षण आपलं आलं नाही तर मग त्यांनी ग्रामीणमध्ये सुद्धा त्या निमित्तानं नाव टाकलं जिथे जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला लढवता येईल.
हा. जिल्हा.
हे योगेश टापलेचं. म्हणजे अशा पद्धतीने यांनी जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचे नाव त्या निमित्तानं त्यामध्ये टाकले, आमच्या कार्यकर्त्याचे मोठ्या प्रमाणात कापले. इथं उदाहरण तुम्हाला दिलं, हे असे हजारो नाव आहेत. आणि हे आम्ही सांगितलं की साठ लोक साठ लोक ज्यांना हे सगळं समजतं त्या साठ लोकांनी तीन महिने हे संपूर्ण याच्यामध्ये मेहनत करून संपूर्ण याद्या तपासून एक एक नाव पाहून त्याचे सगळे कागदपत्र पाहून हे पस्तीस हजार पाचशे पस्तीसची मतचोरी झाली असं आम्ही इथे आज सांगतोय आणि याचे सर्व पुरावे आमच्याकडे.
नाही, यामध्ये कुठेतरी निवडणूक आयोग किंवा इथले स्थानिक लोकल अधिकारी देखील भाजपच्या लोकांच्या सोयीचं राजकारण पाहतायत.
आता तुम्हाला काय चालू आहे तुम्हाला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात निवडणूक आयोगावर दबाव टाकून हे संपूर्ण घोळ महाराष्ट्रामध्ये चालू आहे. महाराष्ट्रातच नाही, हरियाणामध्ये सुद्धा या पद्धतीने झालं. त्याच्यामुळे जिथे जिथे निवडणुका भारतीय जनता पार्टीला जिंकायच्या त्यामध्ये ईव्हीएम मध्ये गडबड करा नंबर एक. आता ईव्हीएमची जास्त बोंबाबोंब झाली आहे का? आता ईव्हीएमची बोंबाबोंब झाली असल्यामुळे आता त्याला ईव्हीएमच्या बरोबर मतदार याद्यावर कसं काय आपल्याला करता येईल, आणि म्हणून अशा पद्धतीचे घोळ मोठ्या प्रमाणात त्यामध्ये केलेले आहे. त्यांच्यामध्ये दुबार मतदार मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे घर क्रमांक झिरो झिरो त्याच्यामध्ये एक आहे. काही तर मतदार असं आहे की काही तर असं आहे की त्यामध्ये वडिलांचं नाव वेगळं आहे का, म्हणजे वडिलांचं नाव वडिलांचं नाव बालपांडे आणि मुलाचं नाव रेवतकर, असं होऊ शकते का?
हा. अच्छा.
म्हणजे आडनाव वडिलांचं ते जे आडनाव आहे तेच मुलाचं राहील. म्हणजे वडिलाचं नाव एक आहे आणि मुलाचं नाव एक आहे. त्याचबरोबर एक मोठा विक्रम इलेक्शन कमिशननी केला.
हम्म.
म्हणजे आता मोठ्या प्रमाणात अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत राहतात
हम्म.
आणि कुठं हिंदू मुस्लिम मध्ये आपल्याला फूट पाडता येईल या पद्धतीनं वक्तव्य करत राहतात भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते. एका ठिकाणी या ठिकाणी एकाच नावाचं नाव हिंदू आणि मुस्लिम कसं आहे, काय नाव आहे त्याचं? डहाणकर प्रफुल्ल हबीब शेख.
हम्म. हम्म. म्हणजे एकच व्यक्ती, नाव हिंदू आणि मुस्लिम,
म्हणजे म्हणजे एकाच व्यक्तीचं नाव हिंदू आहे डहाणकर आणि प्रफुल्ल हबीब शेख.
हा कुठला व्यक्ती आहे?
हा आहे नरखेड शहरातला आहे.
हा पण तुमच्याच मतदारसंघ.
हा नरखेड शहर हे माझ्याच मतदारसंघाचं. आता हा प्रफुल्ल डहाणकर हबीब शेख असं याचं नाव त्या निमित्तानं आहे.
हम्म.
हा नरखेड शहरातला आहे. अशा अनेक गोष्टी आमच्या जवळजवळ साठ लोकांनी तीन महिने दिवस रात्र प्रयत्न करून या संपूर्ण गोष्टी पुढे आणलेल्या आहेत.
हम्म.
सर्व कागदपत्र आमच्याकडे आहे. म्हणजे आता बाहेरच्या राज्यातले सुद्धा मतदार आणून त्याच्याकडनं इथे मतदान करून घ्यायचं. आणि आता बाहेरच्या राज्यातले मी तुम्हाला कागद दाखवला, तिथं त्या तिथं त्या लांगा गावची सरपंच आहे, तिच्यावरती लांगा गावची उपसरपंच आहे, त्यांच्याकडनं इथं मतदान करून घेतलं महाराष्ट्रात.
हम्म. नाही सर, या निमित्ताने सर्व आता इतकं मोठ्या प्रमाणावर हा घोळ या मतदारसंघामध्ये आढळलाच आहे. तुम्ही या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे किंवा कोर्टामध्ये काही दाद मागणार आहेत का? हे सर्व पुरावे त्या ठिकाणी देणार आहेत?
देऊ आम्ही. आता मी तुम्हाला सांगेन लांघ्याचं हे तिथं व्होटिंग कार्ड कुठलं? महाराष्ट्राचं.
महाराष्ट्र
हे महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड आहे तिथं. आणि हे तिथं प्रमाणपत्र याच्यात लिहिलं आहे प्रमाणपत्रामध्ये कार्यालय ग्रामपंचायत लांदा जिल्हा पांढुर्णा मध्य प्रदेश. इथे लिहिलं आहे की प्रमाणित किया जाता है कि श्रीमती वनिता गणप गणपती पराटकर ग्राम पंचायत लांदा तह तहसील पांढुर्णा के निवासी एवं ग्राम पंचायत लांदा के सरपंच पद पर आसीन है.
सरपंच.
श्री गणपति पिता भाऊजी पराटकर ग्राम पंचायत लांदा जिला पांढुर्णा मध्य प्रदेश और ये ग्राम पंचायत लांदा के उपसर उपसरपंच पद पर आसीन है. हे त्या दोघांचं प्रमाणपत्र की कशा पद्धतीनं वनिता पराटकर आणि गणपती पराटकर हे त्या ग्रामपंचायतचे सरपंच आणि उपसरपंच आहे याचं प्रमाणपत्र. आणि तुम्हाला मी दाखवलं की कशा पद्धतीने यांनी महाराष्ट्रामध्ये व्होटर कार्ड केलं आणि महाराष्ट्रामध्ये येऊन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं.
हा. हम्म.
एकंदरीतच मोठ्या प्रमाणावर घोटाळा याही मतदारसंघामध्ये झालेला दिसतो. जो आरोप राहुल गांधींनी केलेला आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी पुरावे देऊन ते आरोप केलेला आहे, त्याच पद्धतीचे अनिल देशमुख यांची देखील टीम, साठ लोकांची टीम, काही दिवस यांनी या ठिकाणी काम केलं आणि त्यानंतर हे सर्व पस्तीस हजार पाचशे पस्तीस इतक्या लोकांची यादी त्यांनी बोगस मतदार यादी बाहेर काढलेली आहे. सर, मी या अगोदर देखील एक प्रश्न केला होता की या संदर्भामध्ये तुम्ही दाद मागणार का आणि अनेक जे सीसीटीव्ही जर फुटेज मागितलेत निवडणूक आयोगाला तर दुबार मतदान किती झालेलं आहे किंवा एकच व्यक्ती किती आहे त्याला पुरावा देखील या संदर्भातला सढळ पुरावा मिळू शकतो.
आता काल राहुलजी गांधी यांनी दाखवलं, पुराव्यासहित दाखवलं की एका महिला मॉडेल कोणत्या राज्या कोणत्या देशातली, ब्राझीलची ब्राझीलची एक महिला मॉडेल, तिचा फोटो दाखवला राहुलजी गांधी यांनी आणि तिने बावीसदा मतदान केलं दहा बूथवर.
ब्राझील
हे अशा पद्धतीचे अनेक मतदारसंघामध्ये आहेत. आता अजून आमचं काम चालू आहे, काम आम्ही बंद नाही केलं, अजून काम चालू आहे आमचं.
आणखी आकडा वाढू शकतो.
आता पाहू आता का आकडा वाढतो की नाही, अजून अजून बारकाईने आम्ही पाहतोय काय. आता ब्राझीलची महिला, तिचं नाव, तिच्या नावावर व्होटर कार्ड तयार करण्यात येतं, बावीस ठिकाणी ती मतदान करते, बावीसदा ती मतदान करते. म्हणजे कशा पद्धतीने घोळ यांनी केला. त्याच्यामुळेच आमची सर्व पक्षी मागणी होती की आम्ही त्याशी एक नोव्हेंबरला मुंबईला फार मोठा मोर्चा काढला, तीन लाख लोक त्या मोर्चामध्ये होते आणि आमची सर्वांची मागणी होती की अशा पद्धतीनं मतदार याद्यामध्ये घोळ करून भारतीय जनता पार्टीने ही निवडणूक जिंकली आहे आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार आहे, ही मतचोरी करून आलेली सरकार आहे.
सर, आता पण नगरपंचायती नगर परिषदेच्या देखील निवडणुका आहेत, तर त्यावर याचा काही परिणाम पडू शकतो कारण हीच मतदार यादी त्या ठिकाणी राहणार.
आणि त्याच्यामुळे म्हणून आमचं काय म्हणणं होतं की ही ज्या महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघामध्ये या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने घोळ करून ज्या मतदार याद्यामध्ये घोळ केला आणि विधानसभेची निवडणूक जिंकली, त्याच मतदार यादीवर तुम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेणार, ग्रामपंचायत संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका. त्याच्यामुळे या पहिले या निवडणूक घेण्याच्या पहिले तुम्ही या याद्या दुरुस्त करा. जो भारतीय जनता पार्टीने याच्यामध्ये मतदार याद्यामध्ये जो घोळ केला आहे, मतचोरी केली आहे, ते पहिले दुरुस्त करा आणि मग निवडणुका घ्या, अशी आमची मागणी इलेक्शन कमिशनला आमची होती. त्याच्यासाठी तीन लाखाचा मोर्चा त्या निमित्तानं आम्ही मुंबईला काढला होता. पण भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली इलेक्शन कमिशनने याच्यामध्ये काही आमचं ऐकलं नाही आणि निवडणुका जाहीर केल्या.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी ज्या पद्धतीनं पुराव्यासहित सर्व सत्य परिस्थिती मांडली त्यानुसार आता कुठेतरी निवडणूक आयोग काही दखल घेतील का हा एक प्रश्नच आहे. कारण राहुल गांधी देखील मागच्या अनेक दिवसांपासून पुरावे देतात, परंतु निवडणूक आयोगाकडून देखील काही उत्तर येत नाही. राजुऱ्याचं देखील त्याच पद्धतीचं प्रकरण आहे. आता काटोल मतदारसंघाचं देखील एक प्रकरण उजेडात आलेलं आहे. आता बघावं लागेल की या पुढच्या काळामध्ये हा आकडा वाढतो की आणखी कमी होतो की यामध्ये या प्रकरणामध्ये काय नवीन अपडेट्स येते.
आम्ही याच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही बघत राहा At Post Marathi आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.